कोयल, आपल्याला लयच टाईम झाला गं घरी यायला. हां, वेळ झाला बाई. हां, रितेश खूप वेळपर्यंत बोलला. हो ना गं, अं, मलाही वाटत आहे बाई खूप उशीर झाला. एक तर आपल्याला ऑटो पण लवकर नाही मिळाला. अं, आता आई बोलेल मला, आई खूप वेळची वाट पाहत असेल माझी. ट्रिंग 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 ट्रिंग. अव माय कोयल, कोणाचा कॉल आहे हो माय? हां, घरून कॉल आहे का आपल्याला? अं, नाही का, हिचा रितेशचा कॉल आहे, घरून नाही आहे ना मला कॉल. मग आला होता कॉल, हा कॉल तर रितेशचा आहे. आता काय म्हणते रितेश काय माहीत मला. उचल ना माय, मग काय म्हणते पाय ना. हां, घरी जायच्या पहिले बोलून घे. हॅलो, हां बोला रितेश, काय म्हणते?
पोचले का तुम्ही गावात नाही? हां, त्यासाठीच फोन केला मी. अं, खूप वेळ झाला म्हटलं, अं, पोचले का नाही म्हणून फोन केला म्या.
अं, हो हो, आम्ही आम्हाला ऑटो थोडा लेट मिळाला ना. हां, ऑटो लेट मिळाला तर आम्ही आता गावामध्ये पोचलो आहे, अजून घरी नाही पोचलो. अं, इथंच आम्ही थोडं चौकामध्ये आहे आता. अं, तुम्ही पोचले का घरी?
हो हो, मी आलो मी आलो घरी. मग घरी येऊन तो आल्याबरोबर तुम्हाला फोन केला. काही घरामध्ये गेलो नाही मी पण अजून. अं, मी बाहेरच आहे. अं, गाडी पार्क केली मी हां कंपाऊंडमध्ये आणि मी म्हटलं की लावा फोन, हां, पोचले की नाही. पोचले ना तुम्ही?
हो हो, बस आता पोचतेच आम्ही घरी. हां, गावामध्ये पोचलो.
हां, ठीक आहे, मग मग कॉल करा मला मग तुम्ही. हां, जेवण वगैरे करून कॉल करा एकदा मला.
हो हो, कॉल करते मी तुम्हाला. मी जाते फ्रेश वगैरे होते घरी, अं, नंतर मग तुम्हाला टाईम पाहून मी कॉल करते.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, चला ठेवतो. हां.
हो हो हो, ठीक आहे. आई माय का हो रितेशलाच प्रेम करते होती यावर. हां पाय बरं माय, अं, फोन बी केला माय पटकन. हां, कुठे पोचल्या काय पोचल्या? हो चुप कर रितेशची चमची, चल लवकर, खूप उशीर होता पहिलेच आपल्याला. मला का नाही बोलून दिला बा माय? हां, म्हटलंच तर मी जिजाजीले, हां या ना म्हटलं असतं पप्पा लवकर आमच्या घरी, हां आमच्या बहीणचा हात मागेले. चुप आता, चल लवकर घरी.
बाई ना शांताबाई, हे पोरीला काही समजत नाही माया. दोन फोन केले माय, हां ऐकू एकाही फोनचं उत्तर दिलं नाही बाई. हां, जीव नाही लागत बाई माया, निरा जीव नाही लागत बाई. या पोरीचं कायच करू माय मी? हां, तशी लय समजदार आहे बरं माई कोयल. हां, पण बाई कधी कधी फोनच नाही लावत. हां.
काय हो माय लता, एवढी काळजी करते बिचारे. हां, कायला काळजी करतं, कोणतं दूर थोडं आहे ते कॉलेज. हां, तिच्यासोबत तिची दोस्ती नाही आहे ना. हां, मुन्नी बी आहे सोबत. मुन्नी तुला तर माहिती आहे किती हुशार आहे म्हणून. हां, पहिलवान आहे ना ती मुन्नी आहे. कोणा काही म्हटलं तर म्हटलं तर दात तोडून टाकते ती मुन्नी. हां, जबरदस्त पोरगी आहे ना मुन्नी. हां, मग काय काळजी करते एवढी? अशी दप्तरा मप्तरात फोन असेल तिचा पोरीचा. हां, कधी उचलत नाही लेकरू, क्लासमध्ये असते तर फोन सायलेंटमध्ये असते बिचारे. कायले लोकांना लोट घेतो एवढा.
हो ना बाई शांताबाई, बरोबर बोलू राहिली तू. हां, पण कसं मायाला होते काळजी आता? हां, होत नाही का काळजी? हां, तुला नव्हती होत का त्या पोरीची काळजी? हां.
हो मी समजू शकतो, मी बी एक माया हा, मी एक पोरगी आहे. हा, मला होत जाय माझी काळजी, पण काय घेते एवढी काळजी? मी नव्हती घेत नाही एवढी काळजी. हां हां, माझी पोरगी मला सांगून देत होती, आई एवढा टाईम होईल, हां त्याच्या एक दोन घंट्याने कॉल करा बाई मी.
एक तर बाई ना हे रिश्ते आहेत ना माया, हे हे रिश्त्यांना परेशान झाली बाई मी. हां बाई, मग पोरीला पाहून जातात माया, एकाचाही फोन येत नाही हो माया. हां, माझी पोरगी एवढी खराब आहे का बा शांताबाई? हां, माझी पोरगी चांगली तर आहे माय. हां, तरी लोक असे काऊन करतात आमच्या संग? हां, फक्त तुम्हाला पोरीचा थोडा रंग थोडा हलका आहे बाई, हां म्हणून झाला माय एवढा प्रॉब्लेम. हां, आता माया माम भावाच्या पो पो- पोरी बायकोनं मस्त रिश्ता आणला होता म्हटलं माय. हां, मस्त रिश्ता आणला होता म्हटलं तिच्या भावाचा, पण बाई ते कोणी काही कॉल गिर आला नाही माया. पोरगंही मस्त होतं माया, प्रायव्हेट बँकेत नाही. हां, रितेश नाव आहे माझ्या पोराचं. हां, ते बुढी बाई खजाल निघाली माझ्या पोराला पसंत होती माया पोरगी. हां, असं वाटे बाई आम्हाला होईन म्हणून नाही, पण कायचं माय त्यांचाही फोन नाही म्हणून नाही, काहीच नाही माय त्यांचाही.
अहो लताबाई काळजी नको करू माया, सगळे देवा सोडून दे. हां तुम्ही कोणाचं बुरं केलं नाही, तुमचं देव कधी बुरं करणार नाही. हां तुला वाटते ना तो रिश्ता हो म्हणून, हा तोच रिश्ता घरी चालतीन म्हटलं. हां हे शांताबाईची जबान आहे म्हटलं. हां टेन्शन नको घेऊ, आपली कोयल चांगली आहे, समजदार आहे. हां ते पोरी कोणाला टेन्शन देत नाही. हां पोरीचे गुण चांगले आहे म्हटलं, हां आणि तिला समजणारा भेटीनच बाई. हां तू काळजी नको करू. हां मला तर वाटते बाई तोच रिश्ता होईन, तू पाहिजे नाही की. हां त्या घरी लोक येतील चालत ते हां कोयलचा हात मागायला तुले.
हो माय शांताबाई असंच हो माय. हां त्या तोंडात साखर पडो बाई. हां हां सर्वात पहिले माया झालं ना बाई तुला पेळ पेळ चालेल बाई, मी पहिले ते गोड तोंड. हां शांताबाईचं पहिले. पण बाई काही म्हण शांताबाई, हां किती नाराज असलं ना बाई तर त्या संग बोललं ना तर तू टेन्शन नाही होत पण. हां
अहो बाई कोणी बोलते तर कधी कोणा संग आहे ना टेन्शनचं नाही बोला, कोणाचं टेन्शन कम करा, नाही तर काही लोकांना आदत असते माया. हां कोणी काही सांगितलं बिचारे, कोणी आपल्या मनाची व्यथा सांगते, मग लोक त्याला बंद चढून सांगतात बापा रे असं होईन आता, नाही नाही झालं काही खरं नाही तुमचं आता, असं काय भिवून द्या. तो समोरचा माणूस पहिले भेलेला असते आणि त्यात लोक अजून भिवून टाकतात. कधी बी सकारात्मक बोलायला पाहिजे. हां जो माणूस नकारात्मक झालेला आहे पहिले पूर्णपणे ना त्याला सकारात्मक बोलायला पाहिजेत ना. हां तेव्हा त्याचं मन लागेल. हां नाही लोक काय करतात अजून काही घालतात त्यातनी, अजून बैकून टाकतात ते गाडी.
हो बाई ना बरोबर बोलली वा शांताबाई, बरोबर बोलली बाई तू. लता हा लता आहे का वा घरी? आई माई आत्या आल्या का वा? या ना या ना या ना. अं, शांताबाई माई आत्या आहे बाई, माई आत्या आली बाई. ये ना आत्या, बस ना बस ना ये ना बस आत्या, पाणी गिनी घेऊन ये तुम्ही. हां हो व माय काय गरमी बाई, मार्च महिना आहे माय, काय गरमी राहिली वा.
हो आता बाई लयच गरमी आहे ना खरंच, पण ना मार्च महिन्यातच तपूर आला बाई एवढं ऊन, आता मे महिन्यात काय होते काय म्हणते आपले हाल.
हो ना बाई ना शांताबाई खरंच ना माय एवढं ऊन तापत आहे. मी कशी काय आली बाई, कशी माय लाईला जीव होता माय. हां त्या गाड्यात किती ऊन तापते व एसटीत नाही. हां एसटीत नाही कडक ऊन लागू राहिलं बाई मला. हां तरी मी आईस्क्रीम गिस्क्रीम खाल्ली बाई रस्त्यानं आणि ते फ्रुटी गिटी पेली बाई मी, दहा दोन फ्रुट्या पेल्या मी दहा दहा रुपयाच्या. आता घ्या थंड पाण्याची बॉटल आणली मी. हां तर थंड थंड पाणी बॉटलच पिऊन घ्या बापा. हा हो माय आण बरं, लयच ताण लागली बाई मला. अहो माय लता, मी आहे ना रिश्ता पाहिला म्हटलं एक आपल्या हां आपल्या पोरीसाठी एक रिश्ता पाहिला मी कोयलसाठी. मस्त आहे माय पोरगा, प्रायव्हेट कंपनीत जॉब करते पोरगा. हां चांगला कमवते म्हटलं, वीस पंचवीस हजार रुपये महिना आहे पोराले. हां हो का त्या? हां कोणत्या गावचा आहे मग? इथंच आहे माय, वर्ध्याजवळ गाव आहे म्हटलं एक. हां गाव आहे एक वर्ध्याचं आहे. त्याला सांगितलं बापा पुरी कंडिशन माय सांगून दिली मी. हां पोरगी म्हटलं रंग थोडा डीम आहे म्हटलं बा पोरीचा, हां म्हणजे न नंतर नखरे करायला नको म्हटलं बापा, तर पहिले सांगतो आम्ही असं मी सांगून दिलं पहिलेच त्यांना. हां पुऱ्या कंडिशन सांगून दिलेल्या आहेत. तीन भाऊ आहेत ते. हां घर आहे म्हटलं पक्कं बांधलेलं. हां वावर गिवर नाही त्यांच्या घरी. हां पोराच्या मायसंग बोलली मी. हां हाव का त्या? हां मग काय म्हणून राहिले ते? हां त्या पोराच्या मायनं पाहिलं आहे म्हणते कोयलने आपल्या एका लग्नामध्ये समाजाच्या. हां तर तिनं पाहिलं, हा म्हणे पोळीचा रंग डीम आहे म्हणे. म्हटलं हो बा पोळीचा रंग डीम आहे म्हटलं, पहिले सांगून देतो म्हटलं बापा. हां पोराला सांगून दिलं तर ते म्हणून राहिले ते बाई की म्हणे पोराच्या नावावर म्हणे मग तीन एकर वावर द्या म्हणे. हां तीन एकर वावर द्या म्हणे, एक गाडी द्या म्हणे घेऊन. हां टू व्हीलर गाडी द्या म्हणे घेऊन, एवढं पाहिजे म्हणे बा असं म्हणून राहिले ते. मग काय म्हणतं? आणि लता दिन दिन माय तीन एकर वावराची गोष्टच काय म्हटलं, दहा एकर वावर आहे ना. हां एकच पोरगा आहे तुले, दहा एकर वावरातलं सात एकर राहते ना पोराच्या नावावर. हां पोरीले काही ना काही कसं देणंच आहे हिस्सा, तर आता दिन तिच्या नवऱ्याला वावर. हां मी तर म्हणतो माय करून घे पुरते बाई. हां त्या पोरीचा रंग आहे डीम. हां नंतर रिश्ता उतरत नाही, किती लोक आले आणि किती पाहून गेले तिले. हां अशानं बदनामी होते ना. हां दिन दे माय तीन एकर वावर गाडी दे घेऊन एखादी एक दीड लाखाची झालं.
वा त्या वा, काय बोलता आता तुम्ही म्हटलं. हां, तुम्हाला काही वाटू नाही का ते? हां, तीन एकर वावर देऊन द्या म्हणता. हां, असं नाही म्हणत मी की पोरीचा हिस्सा नाही आहे, पोरीला द्या लागत नाही. हां, पण लग्नाच्या पहिले एवढा लालच आहे लोकांच्या मनामध्ये भरलेला म्हटलं. हां, तीन एकर लग्नाच्या पहिले मागत आहे ते लोक. हां, तीन एकर म्हणते त्या पोराच्या नावावर लावून द्या. हां, आणि पोरीच्या नावावर काय म्हटलं, त्याच्या नावावर लावून देते ना, ते नांदो नाही नांदो म्हणजे जमीन त्याची तीन एकर. हां, हे कोणता न्याय आहे म्हटलं? पोरीचा रंग डीम झाला तर काय झाला म्हटलं तर तसं लुटसान का म्हटलं तुम्ही, लूट मचवली का? हां, तुम्ही आत्या आहे ना, हां लताबाईची आत्या आहे ना तुम्ही, हां, तुम्हाला शोभते का असं रिश्ते आणणं म्हटलं असे? हां लताबाई बिलकुल ऐकू नको. हां, एक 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 फुटी कवडी नको ती कोणाला म्हटलं, काही जरूरत नाही म्हटलं द्यायची. हां, आपली पोरगी शिकीन सवरीला तिच्या भाग्यात असेल तर तिला भेटीनच म्हटलं. हे असे लफणबाज लोक असतात बरं हे. हां, आता तुम्हाला समजत नाही का असे रिश्ते आणत आहे तुम्ही? ते लोक आता लालच करत आहेत, लग्नानंतर किती मागतील मग? हां, पोरीला आताच म्हणतात ते रंग डीम आहे मग आम्ही तीन एकर वावर मागू राहिलो. हां, उद्या चालून मग दहा एकर वावर मागतील, मग नंतर घर मागतील. हां, पुढे लुटून देतील काही म्हटलं. हां,
बस कर शांता, हां शांता बस कर, काही न्यायाच्या गोष्टी शिकू नका म्हटलं. मग पाय नाही एखादी रिश्ता एवढी नानाचे बाण मारू राहिली म्हटलं, एवढं नका देऊन तीन एकर वावर नका देऊ. हां पाय ना पोरीचा रंग डीम आहे ना, हां इतके लोक पाहून गेले मग काऊन पसंत नाही केलं? हां काऊन कोयले पसंत नाही केलं कोणा म्हटलं? मी आणला रिश्ता, मी काय दुश्मन आहे का यांची? हां भांडा जाऊ राहील तू.
मग दुश्मनपेक्षा कमी नाही आहे तुम्ही. हां, असे रिश्ते कोण आणते म्हटलं? हां, लालच भरलेले लोक म्हटलं. हां, अशांले समाजातून बहिष्कृत करायला पाहिजे लोकांचा, आणि तुम्ही बळावा करता अशा लोकांचा. हां, असे लोकांना धक्के मारून हाकलून द्यायला पाहिजे समाजामधून. हां, माझ्यासमोर नाही भेटले असे बोलले असते तर सांगितलं असतं मग दाला त्याचे भाव अशा लोकांना म्हटलं. हां, मग पोरगी झाली तर काय झालं म्हटलं? हां, बोज आहे काय म्हटलं पोरगी आमची? काय बोज नाही म्हटलं आमची पोरगी म्हटलं आमच्यावर. हां, शिकेल सवरील स्वतः पायावर उभी राहीन म्हटलं, आणि तिने म्हटलं वर भेटीनच ना तुम्ही ये जा म्हटलं लग्नात, मी यावं इथं आणि तुम्ही या इथं, मी पाहतो मा पोरीला रिश्ता कोयलले. हां, समजलं ना? असं नाही आहे की रिश्ते नाते जे असतात ते रक्ताचे असतात म्हणून. हां, अशा गावातले बी हा संबंध, शेजारी बी संबंध म्हटलं तर रिश्तेदारापेक्षा बळकर असतो आम्ही लोक.
का बोललं ते तू बोलू रे पाहिजे तर आत्याला बोलेल नाही हे शांताबाई. हां तू चुप चुप, हे बाहेरची बाई येऊन त्या घरात मला बोलू राहिली ना. मग आत्या हां तुम्ही माझ्या आत्या आहे हां, तुम्ही विचार केला का म्हटलं मा पोरीला तुम्ही उंगल्या उचलू राहिले हां आणि मग म्हणून राहिले की तीन एकर वावर द्या, म्हणजे मा पोरीला तुम्ही जिथे जिथे नरकात ढकलू राहिले, प्रयत्न करू राहिले. हां जसे लालचखोर लोक ज्यांच्या मनामध्ये आता तेव्हा लालच आहे म्हटलं तीन एकर वावर द्या, एक गाडी घेऊन द्या, हां लालची लोक हे, आणि तुम्ही मा पोरीला तिथे द्यायचा प्रयत्न करू राहिले. शांताबाई बरोबर बोलू राहिली, एकदम बरोबर बोलली शांताबाई तू. हां माझे शब्द तू बोलली. हां रा पहा मग तुम्ही रिश्ते हां तुमच्या पोरीले करा बुडी घरातीच म्हटलं. हां शरत लावतो म्हटलं, कोयले रिश्ता भेटला तर चांगला. हां बिना पैशाचा रिश्ता नाही भेटून कोयले, रंग डीम आहे म्हटलं पोरीचा. हां कोणीच लग्न नाही करी. हां अशीच बुडी होऊन जाईन घरी म्हटलं पोरगी. चल चालली मी, आणि भेटला तर सांगा मला पाच पत्रिका येईन पाय कोणता पोरगा भेटला तर साजरा. हं, चालली मी.
जा लवकर पाहिजे, गाडीकडे सुटून जाईन. हा
हो शांती राहू दे, शिकू नका मला, पाहिजे तुया.
<laughs> या लोकांचं कसंच बोलायला लागते. हा लता, तू ऐकतं ना म्हणून नाही सुनून जातात असे लोक. बेटा कोयल, अशा जाहीर अनपढ गवार लोकांच्या गोष्टी लक्षात नाही ठेवायच्या. हां हा हो काकू, मला कळते. हां, मी दुखी राहिली ना तर माझे आईवडील पण दुखी होतात. मी अशा लोकांना माइंड करत नसते, यांच्यावर ध्यानच देत नसते यांच्या गोष्टीवरती. हां, तुम्ही बरोबर बोलले काकू, पण यांना त्या आजीचं तोंडच चुप केलं तुम्ही. मग नाही तर काय बाई. हां, आपल्या कोयले पाहिजे बघ लता, रिश्ता एवढा मस्त येईन म्हटलं माय की सगळे लोक पाहता येतील ना. हो माय बहिणीला तर असा रिश्ता आलेला आहे की सगळे पाहतच राहतील, पाहता तुम्ही जराच बहिणीचा रिश्ता.
कोणतं पाप केलं असेल मी हां मागच्या जन्मात कोणतं पाप केलं असेल म्हटलं देवा हां अशा सुनवायला भेटल्या म्हटलं हां मला हां माझी सून पाय ना बाप्पा हे पाय बरं माती आहे पुरी पाहायला लागू राहिली माया हां पाहुणे राहिले घरी आणि हे असे काम आहेत का असं वाटते घ्या आणि खरं खरं झाडू मारा हां पण या बुड्या हड्ड्याचे कोणतेही होत नाही आता. हाय प्रियंका कुठे गेली वा? अं, काय म्हणू राहिली आई? अं, मी झाडू मारू राहिली ती पाय झाडूच तर मारू राहिली. हा झाडू हा झाडू मारणं आहे का म्हटलं घरात नाही हां झाडू मारणं आहे का? त्या माईनं असं शिकवलं का झाडू मारणं तुले? हां तुझे घर तर नाही आहे असं म्हटलं हां काय येईन तुले? हां शिकून जाय ना. हां एवढं मोठं घर बांधलं म्या, एवढं पॉश घर आहे आपलं आणि कायसाठी आहे? हां अशी गंदगी करशील, इथं झाडू मारतं तिथं नाही मारत, तिथं कचरा तिथं पुळका भरून ठेवतं नाही हां काही वाटते का नाही तुला म्हटलं? हां तुझ्या मायचाही वापर असंच आहे वाटते. आत्या आता माझ्या आईचं काय आलं म्हटलं याच्यामध्ये? झाडू मी मारला, माझ्या आईला कशा बोलत आहे तुम्ही? हां राहते कधी एखादी एवढं मोठा हॉल आहे म्हटलं तर तिथं तुम्ही उभे आहे म्हटलं तिथं राहिलं येते आणि पुन्हा मारून देते. जाऊ दे बाई, माझा मूड चांगला आहे म्हटलं, मग भाऊराला आज हां ते रिश्ते घेऊन मा पोरासाठी त्या संग भेसबाजी करत नाही माया, त्या संग भेसबाजी करणं म्हटलं पुरं खराब आहे म्हटलं. जाय हो बिचारे जसं वाटतं तसं कर माय, आजच्या दिवस बोलू नको बाई माझ्या संग, कर माय कर जाय. आणि तेवढं झालं महाराणी झाडू पोछा झाला करणं हां की माझ्या भावासाठी म्हटलं चाय नाश्ता बनवून ठेव. हां माझ्या भाऊराला आता निरा ना बुडक्यात तोंडाची म्हटलं या बडबड बडबड करत राहते म्हटलं. आता दुसरी सून आली की माहीत पडेल त्यांना दुसऱ्या सुनीचा. मी आता काय ऐकून घेतलं एवढा, दुसरी तर ऐकत नाही. हां हिची तर मजाच येते मग. हां काय करू राहिली वा बाडबाड होट हाल राहिली निरा बरं जरान बोल ना मग इथं. हां काय होट हाल राहिली? काही नाही बोलू राहिली मी, मी तुमची तारीफच करू राहिली म्हटलं किती चांगले आहेत म्हटलं माझ्या आत्या. हां अशी सून म्हटलं अशी सासू म्हटलं लय पुण्यानं केलं की अशी सासू भेटते. हो का? हां मग बरोबर आहे. हां पुण्यच केलं तर आले म्हटलं. हां लय केले असतील तर सोळा सोमवारचे व्रत केले असतील तर तुला माझ्यासारखी सासू भेटली म्हटलं, मला भेटत नाही सासवा. हो हो लय पुण्य लय पुण्य केलं म्या.
का हो इंदुरे, ता भाऊ आला नाही का? आता भाऊ येणार होता ना, कालपासून चालू होता म्हणा मा भाऊ राहिला मा भाऊ राहिला रिश्ते घेऊन आला नाही का अजून तो? तो अं, रिश्ते जोडणारा हा जुगाडूलाल या आला साले साहेब आले. या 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 साले साहेब या.
काय रे बापा लयच टाईम केला रे.
अं, हो ना बाई, हां ते थोडं बँकेचंही काम होतं बा मला, हां ते केलं म्या आणि मग आलो बा घरी.
बरं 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 बापा. हां हाय प्रियंका जाय आण ना मा भावासाठी चाय नाश्ता आण ना. एवढी बुडक्या तोंडाची भावाला तर पाणी किती खुश आहे. हां आमचा भाऊ येते तर बुडीचं तोंड वाकडं उकडं तेळं तुडं हां तर त्याचं तोंडात तिळ होऊन जाऊ आम्ही बुडीचं या. हां आमचा भाऊ येते तर कशी पाहिजे आणि तिचा भावाला तर हे करा ते करा. हां पाहिजे किती हुशार आहे ठेडगी. अरे बापा मग तू म्हणून राहिला ना एक पोरगी आहे म्हणे. हां तर पाय ना मग ती पोरगी. हां पण पाहिजे रे बा हां आपल्याला मस्त हां दिसायला बी चांगली पाहिजे आणि पैशातल्यात बी पाहिजे बरं. हां आणि लेनदेन झालं पाहिजे बापा. हां मला थोडं काम आहे पैशा गिशाचं लेनदेन पण करजो बापा चांगलं बोलू ना.
मस्त आहे बाई पोरगी, लोकही चांगले आहेत, मस्त ढोण आहेत म्हटलं, टेन्शन नको घेऊ तू. हां पुरं बोललो मी, पै द्यायला मागं पुढं करतील ना ते लोक. हां आपला पोरगही चांगला आहे ना, प्रायव्हेट बँकेत आहे म्हटलं, हां चांगल्या पदावर आहे, हां काय टेन्शन घेऊ तू, बोललो मी सगळं. मी फोटो आणला आहे, पाहून घे तू, पोराला दाखवून दे, रितेशला दाखवून दे फोटो गिटो. हां अरे वा मामा आले वाटते.
अरे मामाही आले ना, मॅच बोलावलं ना मामाले. हां रितेशसाठी रिश्ता घेऊन आले मामा म्हटलं. हां मस्त पोरगी आहे म्हणते बा, फोटो गिटो घेऊन आले मामा. हां रितेश पाहून गेले बरं बेटा पोरगी. हां मस्त पोरगी आहे म्हणते.
आई अं, मला पाहायची नाही आहे पोरगी. हां, मला करायचं नाही आहे लग्न, तर मला पोरगी पाहून काय आहे मग? मला पाहायचीच नाही आहे पोरगी. हां, मी तुला म्हटलं ना त्या दिवशी सांगितलं ना, तुझ्या समजमध्ये नाही राहिलं का? हां.
काऊन तुला काऊन नाही करायचं लग्न? त्या- त्याच पोरी नादात आहे का अजून बी? हा, नादो ना आपण तुला नाही म्हटलं ना ते पोरी करायची नाही म्हणून. हा, काय आहे त्या पोरी ती म्हटलं अं, डोंबड्या टोंडाची पोरगी म्हटलं, दिसायला सुधी ना मुदी, आणि तुला काय आवडली ती पोरगी? हा, म्या हे मामानं पाहिजे किती मस्त पोरगी आणलेली आहे का? हां, गरीब पान आहे म्हटलं, पैशातल्या धन पार्टी आहे म्हटलं ते. हां, सुधरून जाईन तुया तुझ्या सासू सासरे कामी येतील म्हटलं. हां? काय करतं त्या पोरीच्या मागं हा, लागून ते? हां, डोंबड्या तोंडाची म्हटलं. हां, मला बिलकुल पसंत नाही आहे ती पोरगी.
म्हणजे तू काय जबरदस्ती दाखवली का मला आई तू? हां, पण मला पसंत नाही आहे ना. हां, तुला पसंत आहे, तुला लग्न करायचं आहे का? पोरगी पावलेली तू? हां, जिंदगी मला काढायची आहे. मला आता ही कोणती पोरगी आणली मामानं, मला नाही पाय बिना पाहिलंच नाही रिजेक्ट केलं, मला नाही आवडली पोरगी. हां, आणि काहून मला पाहायचं नाही आहे लग्न, मला करायचं आहे म्हटलं, कोणाला करायचं नाही आहे म्हटलं. माझी माया पसंत मी लग्न करीन म्हटलं, मला कोणाच्या पसंतची आवश्यकता नाही आहे म्हटलं. अरे रितेश, अरे आई संग असा बोलू लागा तू? हा, लय मोठा झाला का म्हटलं तू आमच्या समोर मायला बोलू लागा तू? हा, टरप ना बोला माझ्या संग.
हा ना, सांग ना, असा पोटी आला म्हटलं माया कोणते पाप केले असतील असं अवलाद माझ्या जन्माला आटली. हां, म्हणजे मायच्या मायचं नाही ऐकू तो. हां, ते दोन कवडीची पोरगी म्हटलं, काहीच्या काही तिचं प्रेम झालं, काय झालं बावल्याला काय माहीत. हां, तिचंच गुणगान गाऊ राहिला, तिचंच गुणगान गाऊन गाऊ राहिला. हां, जादू टोण्या लोक आहेत काय माहीत बाप्पा, मा पोराला जादू केला वाटतं बाप्पा या लोकांना.
दादा, तुम्ही मावर चिल्लावू नका म्हटलं. हा, मी गलत नाही बोलवलो काही. हा, माई बी पसंती आहे, माई बी मर्जी आहे. आईची मर्जी चालणार आहे का? हां, चला नोकरीत नाही, पैसा पाणी ठीक आहे, पण जीवनसाथी तर मास मनान राहील ना, चुनीन ना मी. हा, मला ते कोयल पसंत आहे. हा, कोयल संग लग्न करीन मी. आणि काय म्हणणं आहे आता तुमचं? बोला तुम्ही सगळेजण आता. तुम्ही आईच्या पसंत पोरी केली ती तुमची मर्जी होती. हा, मी माया पसंत करीन ते माझी मर्जी आहे. हा, यात कोण मला रोखते मी पाहतो मग.
अबे हाय काय त्या पोरीत नाही असं? हां, डोंबड्या तोंडाची पोरगी तुला काय आवडली रे? हां, तिला किती लोकांना रिजेक्ट करून टाकल्या पोरीला म्हटलं, आणि तूच तिच्या मागं लागला. हां.
हो, मला पसंत आहे ते, जशी बी आहे तशी मला पसंत आहे. हा, याच्यावर काय बोलायचं त्या लोकांना? हां मामा, मला कोणाचा नाही रिश्ता आजच्या बाद माझा रिश्ता कोणता जाणार नाही मामा तुम्ही. हा, मी पोरगी पसंत केली आहे आणि तिच्याच लग्न कर तिच्यासोबतच लग्न करीन म्हटलं मी. हा.
फुल जादू टोण्याला लोक आहेत मग ते. हां, तुझ्या पुरा जादू करून टाकला म्हटलं त्यांना, असा बावल्यासारखा करू म्हटलं, त्याच पोरीचं गुणगान गुणगान करू राहिला. हां, काय चारलं आणि काही नाही तर.
काय जादू टोना फिरणार नसते काही तो. हा, ती पोरगी मला मनानं आवडलेली आहे, तिने माझं मन जिंकलेलं आहे म्हटलं. हा, तिला पाहिल्याबरोबर मला समजलं की ती पोरगी घर चालणारी आहे आणि चांगली आहे, सुशिक्षित पोरगी आहे ते. हां, व्यवहार बोलणं चालणं सर्व चांगलं आहे म्हटलं तिले. मी ओळखलं त्या पोरीले आणि तेच पोरी संग लग्न करीन. हां, कोयल संगच लग्न करीन मी. हां. आई जाऊ दे बरं, याच्या संग बोलून आपला स्वतःचा पानउतारा करणं आहे तो त्याच्या त्या मनानं करतो, तिला काय करते तर. हां, तू बोलू नको.
असं कसं करते? हां, माझ्या घर आहे म्हटलं हे. हां, माझ्या घरात चालीन म्हटलं, माझ्या चालीन, अजून कोणा चालू देत नाही म्हटलं मी. जोपर्यंत मी याव तोपर्यंत कोणाची चालू देत नाही, याची चालू देत नाही. हां, याची माया आऊन मी याला गिनतो का मी याले?
इंदुरे राहू दे ना, इंदुरे पोराला नको बोलू. हा, काही नको बोललो पोराला, राहू दे ना, थांब ना, शांततेने विचार कर ना.
ते तुम्हाला तिथं शांततेने विचार करणं मला मी सांगतो माया म्हटलं. अय सांगून देतो मी, ते कोयल मला सून पाहिजे नाही, कोयल या घरची सून बनणार नाही. हां, हे पत्त्याची लेख आहे. हां, मी जे म्हणतो तेच खरं होत असते, मी करूच देत नाही लग्न तुला त्या पुरी संग. हां, काही हो मग तिकडं. हां, हे घर माया आहे, इथं माया चालणार आहे, माया शब्दाच्या समोर समोर कोणी गेलंच नाही पाहिजे घरात नाही.
कोयल या घरची सून होईन, कोयल माई बायको होईन आणि याच घरात ते येईन. आणि काय म्हणणं आहे? हां, मी पाहतो कोण करू देत नाही मला लग्न.